अलख निरंजन आदेश.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ZAJAY खरेवर.
Good afternoon. जवळजवळ 1 वाजला आहे. आपण जाणार आहोत एक छोट्याशा राईडला. आजचा आहे रविवार. आज आपलं हॉटेल पण बंद आहे. आपण जाणार आहोत इथून चिंचपाड्याला. तुम्ही थंबनेल बघितला असेल. आपण चाललो काळभैरव महाराजांचं मंदिर बघायला. लास्ट टायमाला आपण प्रयागराजला गेलो होतो. आपल्याला तिथे काशीला पण गेलो. काशीला गेलो, त्या ठिकाणी एवढी गर्दी होती की ना आपल्याला काळभैरवाचं पण दर्शन घेता आलं, नाही काशी विश्वनाथाचं दर्शन घेता आलं. देवाने ती इच्छा पूर्ण केली. आपण घृष्णेश्वरला गेलो होतो आणि काळभैरवांना भेटायची इच्छा आपली बाकी राहिली होती. तर आपण आज काळभैरवाच्या मंदिरात जाणार आहोत. आपली काळभैरवांनी तीसुद्धा इच्छा पूर्ण केलेली आहे. तर काळभैरवाचं मंदिर कुठे आहे, काय आहे, या व्हिडिओच्या एंडपर्यंत टिकून राहिला तुम्हाला कळेल. त्यासोबतच काळभैरवांबद्दल मी छोटीशी तुम्हाला माहिती पण देणार आहे. त्याच्यामध्ये काळभैरवांचा जन्म कसा झाला, काळभैरवांना दारू ही नैवेद्य म्हणून का अर्पण केली जाते, त्यानंतर काळभैरवाचा फोटो किंवा मूर्त घरामध्ये ठेवायची का नसते, तसंच काळभैरवाची पूर्ण जन्मकथा याबद्दलची इत्थंभूत तुम्हाला माहिती मी या व्हिडिओमध्ये देईन. या व्हिडिओच्या एंडपर्यंत टिकून राहा. जवळजवळ 3 वर्षांनी आपली ही पहिली शॉर्ट बाईक राईड आहे. त्याच्यानंतर आपल्या बाईक राईडसुद्धा होतील. तर समजा हेच की आता आपल्या बाईक राईडला इथून सुरुवात झाली आहे. तर चला, मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. आपण आता डायरेक्ट रायडिंग मोडवरच भेटू. काळभैरवांबद्दल पूर्ण माहिती जाणून घ्या आणि या व्हिडिओबद्दल काही अभिप्राय असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मी तुमचा होस्ट अजय खरे आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ZAJAY खरेवर तुमचं स्वागत करतो. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सपोर्ट करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, आपण आता रायडिंग मोडवरच भेटू.
हे आहे काळभैरव मंदिर आहे ना, हे बघा समोर लिहिले काळभैरव मंदिर. आणि हा चिंचपाडा उरण पनवेल रोड आहे. हे बघा, हा आहे उरण पनवेल रोड आणि ही आपली गाडी. हे आहे मुख्य गेट. चला आता आपण आतमध्ये जाऊ. हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. हे आहे काळभैरवाचं मंदिर. या आहेत वरती जाण्याच्या पायऱ्या. इथून आजूबाजूला बिल्डिंग्स आहेत ना, कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि या मंदिराच्या खालीच एक हॉलसुद्धा आहे, मंगल कार्यालय. तर चला आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच दोन गजराज आहेत जे तुमचं स्वागत करतील. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि हे मंदिर तयार होताना भाविकांनी सरळ हाताने मदत केली, हे त्यांची नावं वगैरे तिथे. काळभैरव मंदिर, चिंचपाडा. हे आहे मंदिराच्या आतला भाग. मंदिरात जेव्हा तुम्ही एंट्री कराल त्यावेळेला सुरुवातीला तुम्हाला एक नंदी दिसेल इथे. हे बघ, मंदिराच्या आतमध्ये गेलं का सुरुवातीलाच तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती दिसेल. आतमध्ये जाण्यामध्ये आतमध्ये फोटो वगैरे काढून देणार नाही, त्याच्यामुळे बाहेरूनच दर्शन घ्या. त्याच्यानंतर 2 नंबरला आहे काळभैरव महाराजांचं मंदिर, मूर्ती. काळभैरव महाराजांची मूर्ती आहे. त्याच्या पुढे 3 नंबरला आहे कृष्णाची मूर्ती आहे. हे बघा, हे आहे कृष्णाची मूर्ती आहे ना. हे आहेत काळभैरव महाराज. सुरुवातीलाच गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे. मंदिराची भव्यता केवढी मोठी आहे ही बघा, आहे ना, किती मोठी आहे. तर काळभैरवांच्या बद्दल मी तुम्हाला जन्मकथा कशी होत झाली त्याबद्दल सांगतो. ज्या वेळेला सर्व ऋषी मंडळी एकत्र आली आणि त्याही विचार केला की प्रत्येक देव स्वतःचं महत्त्व दाखवण्यासाठी प्रत्येक भक्ताला आपापल्याकडे आकर्षित करत असतो. तर यामध्ये सर्वात श्रेष्ठ देव कोण असा ऋषीमुनींना प्रश्न पडला. तर ते सुरुवातीला गेले ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवाला त्यांनी विचारलं, या जगामध्ये 33 कोटी देव, 33 कोटी म्हणजे 33 प्रकारचे देव, कोटीचा संस्कृतमध्ये अर्थ होतो प्रकार, 33 प्रकारचे या विश्वामध्ये देव आहेत, याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ देव कोण? तर ब्रह्मदेवाने गर्वाने लगेच उत्तर दिलं, या सृष्टीची निर्मिती मी केली, या सृष्टीचा निर्माता मी आहे, त्याच्यामुळे मी या सृष्टीतला सर्वात मोठा देव आहे, सर्वात प्रमुख देव आहे. त्याचं हे उत्तर ऐकून विष्णुदेव म्हणाले, अरे माझ्या प्रेरणेतूनच तू, माझ्या प्रेरणेमधूनच तू या विश्वाची निर्मिती केली. श्रेष्ठ तू नाही आहे, श्रेष्ठ मी आहे. त्याच्यामुळे या दोघांमध्ये भांडणं चालू झाली. आता याचं निरसन करण्यासाठी या देव या काय केलं, चारी वेदांजवळ गेले, ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद आणि यजुर्वेद. तर चारी वेदांना त्यांनी प्रश्न विचारला की ह्या सृष्टीमधला सर्वात प्रमुख देव कोण आहे? तर चारी वेदांनी सांगितलं की या सृष्टीतला सर्वात प्रमुख देव आहे शंकर. त्या दोघांचं भांडण काय त्यात संपलं नाही. तर मग काय आलं, ब्रह्मदेव आणि विष्णुदेवानी शंकराची निंदा करायला सुरुवात केली. तर त्यावेळेला त्यांच्यामध्ये एक प्रकाश ज्योती निर्माण झाली. ती प्रकाश ज्योती, त्या प्रकाश ज्योतीने एक बालकाचं रूप घेतलं आणि त्या बालकाला पाहून ब्रह्मदेव हसला आणि त्याला काय म्हणाला, माझ्या पाचव्या मुखापासून तुझा जन्म झाला आहे, तू माझा आशीर्वाद घे आणि पाप भक्षण करण्यासाठी पृथ्वीवर फिरायला जा. तर काळभैरव हे आधीच उग्र स्वरूपाचे आहेत, उग्र देव आहेत. तर त्यांना या गोष्टीचा राग आला, त्यांनी अकराळ विक्राळ रूप धारण केलं आणि डाव्या करंगळीच्या नखानं ब्रह्मदेवाचं पाचवं शिर होतं ते छाटून टाकलं. हा सर्व प्रकार बघून दोन्ही देव घाबरले आणि त्यांनी भैरवस्तुती गायला सुरुवात केली. त्यावेळेला तिथे शंकर प्रकट झाले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या दोघांचं जे अज्ञान आहे ते अज्ञान दूर करण्यासाठी मीच या रूपामध्ये अवतरलो आहे. काळभैरव हे माझंच रूप आहे आणि अष्टभैरवांमध्ये सगळ्यात प्रमुख हे काळभैरवाला मानलं जातं. ते झालं. त्याच्यानंतर काळभैरवाला भोलेनाथ बोलले, तू ब्रह्महत्या केली आहेस, भले ब्रह्मदेवाच्या पाचव्या मुखानं माझी निंदा केली असली तरी पण तू रागामध्ये आलास आणि रागामध्ये अविचार करून ब्रह्मदेवाच्या पाचव्या मुख छाटलं, तुला या पापाचं प्रायश्चित घ्यायला लागेल. म्हणून काळभैरवाला भोलेनाथाने सांगितलं, तू पापाचं प्रायश्चित घेण्यासाठी काशीनगरीला जा. काशीनगरीला जाशील त्यावेळेला हे पाप, या पापातून तू मुक्त होशील आणि तिन्ही लोकांमध्ये वंद्य होशील. त्यानंतर काय झालं, काळभैरव तिथून निघाले. ते जसे जसे पुढे जात होते ते पाचवं मुख त्याचा पाठीपाठी येत होते आणि ज्या वेळेला काशी नगरीच्या वेशीवर काळभैरव जेव्हा आले त्यावेळेला ते पाचवं मुख तिथेच थांबलं आणि काळभैरव तिथले मुख्य कोतवाल झाले. त्यामुळे ही कहाणी हेच सांगते की महाशंकर भोलेनाथाचं जे काशी, उज्जैन या ठिकाणी जी मंदिर आहेत या मंदिरांचं जर दर्शन घ्यायचं असेल तर पहिलं काळभैरवाचं दर्शन घ्यावं लागते. पहिलं काळभैरवाचं दर्शन घ्या, त्याच्यानंतर तुम्ही भोलेनाथाचं दर्शन घ्या. जर काळभैरवाचं दर्शन न घेता जर तुम्ही भोलेनाथाचं दर्शन घेतलं, काशी विश्वनाथाचं किंवा उज्जैनला भोलेनाथाचं दर्शन घेतलं तर ते दर्शन पूर्ण होत नाही. मान्यता अशी आहे की काळभैरवाला उज्जैनमध्ये मदिरा अर्पण केली जाते. दारू ही नैवेद्य म्हणून वाहिली जाते. त्याच्या मागचे मुख्य कारण असं आहे की ज्या व्यक्तींना दारू सोडायची असेल त्यांनी ती काळभैरवाला अर्पण करायची असते. म्हणजे आपलं जे क्लेश आहेत, आपल्या ज्या वाईट सवय आहेत, ते काळभैरवासाठी अर्पण करायचे असतात. अर्पण करणं आणि त्यातून चांगलं घेणं हा त्याचा मुख्य हेतू असतो. आणि दुसरी एक कथा अशी आहे की काळभैरव हे अतिशय उग्र स्वभावाचे, अतिशय उग्र म्हणजे त्यांच्यामध्ये शक्ती पण एवढी आहे की ते ज्या वेळेला क्रोधित होत होते त्यावेळेला देवांनाही त्यांना कंट्रोल करणं मुश्किल होत होतं. त्याच्यामुळे त्यांना निद्रावस्थेमध्ये ठेवण्यात आलं. जर काळभैरव कंटिन्यू जागे राहिले तर त्यांना शांत करणं हे देवांनाही शक्य नव्हते. त्याच्यामुळे काळभैरवाला मदिरा अर्पण केली जाते, जेणेकरून काळभैरव निद्रस्त अवस्थेत राहतील. आणि त्याचं दुसरं एक कारण आहे की जे व्यक्ती मदिरापान करतात आणि त्यांना ती सोडायची आहे, ती सोडायची आहे म्हणून आपण ती काळभैरवाला हे काळभैरवाला दारू अर्पण करणं म्हणजे आपल्यातले जे क्लेश आहे, आपल्या ज्या वाईट सवय आहेत या देवाला अर्पण करायच्या असतात आणि देवाकडून चांगल्या गोष्टी आपण मिळवायच्या असतात, यासाठी तिथे दारू अर्पण केली जाते. तर हा होता छोटासा व्हिडिओ आपल्या काळभैरव मंदिराचा आणि काळभैरवाबद्दलची मी तुम्हाला दिलेली ही छोटी माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा, अभिप्राय कळवा. मी तुमचा होस्ट ZAJAY KHARE माझ्या या व्हिडिओमधून साईन ऑफ होतोय. आता परत नवीन विषय, नवीन दिवस, नवीन राईड घेऊन भेटू. तोपर्यंत खुश राहा, आबाद राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. मी तुमचा होस्ट ZAJAY KHARE sign off होतोय. Bye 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 bye.